आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पडघान यांना पोलिसांनी त्यांच्याच घरी नजरकैदेत ठेवलंय. अमरावती इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा, क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक. अमरावती जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवारासाठी विशेष पॅकेज जाहीर करा. अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर रुपये जाहीर करा. शेतकऱ्यांना हमी भाव द्या. तर मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक. हा जी आर जुन्या अथ अन्यथा इमारतीमध्ये अमरावतीमध्ये दाखल होऊ देणार नाही, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी दिला आहे.
जय जय भीम. मी कपिल पडघान, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष, अमरावती. देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच भीती वाटत असेल तर करून टाका ना कर्जमुक्ती शेतकऱ्यांची. तुम्ही आश्वासन दिलं होतं सातबारा कोरा कोरा कोरा, आली आहे वेळ. तुम्हाला अमरावतीमध्ये येण्यासाठी एवढी भीती वाटत असेल, तुमच्या मंत्र्यांना आमदारांना भीती वाटत असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून टाका. अमरावती जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे त्यांच्यासाठी विशेष पॅकेज जाहीर करा. शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रति हेक्टर जाहीर करा. त्यांच्या मुलांचं शिक्षण पूर्णपणे शिक्षण पूर्ण फ्री करा. हे आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे, याची भरपाई द्या. शेतकऱ्यांना हमीभाव द्या. हे सर्व शेतकऱ्यांचं मागण्या पूर्ण करा आणि अमरावतीमध्ये एकदम बँड बाजा घेऊन वाजत खाजत नाचत कुदत तुम्ही अमरावतीमध्ये या. हे आमचा असा आवाज दाबून आम्हाला घरामध्ये डिटेन करून पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला वाटत असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना गप्प बसन, शेतकरी गप्प बसन, असं तुम्ही तुमच्या मनात ठेवू नका. मला डिटेन करून मला अटक करून तुम्ही जेलात टाका, अटक करा की गोळ्या झाडा. आज अमरावतीमध्ये आंदोलन होणार म्हणजे होणार. आमच्या मागण्या पूर्ण करा, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रति हेक्टर मदत करा. अमरावतीमध्ये जे शेतकऱ्यां आत्महत्या झाले त्या शेतकऱ्यांच्यासाठी विशेष पॅकेज जाहीर करा. हे सर्व गोष्टी करा आणि नाचत कुदत अमरावतीमध्ये या. आज अमरावतीमध्ये आंदोलन होणार, क्रांतिकारी शेतकरी आंदोलन करणार, ठामपणे करणार, हे लक्षात ठेवा. तुम्ही किती दडपशाही आणली, पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण आवाज दबणार नाही. आम्ही भगतसिंगांच्या मार्गानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गानं गमिनी कावा करणार म्हणजे का करणार, हे लक्षात ठेवा. क्रांती होणार म्हणजे होणार. जय शिवराय.